जायचा लय आनंद झाला येरमाळ्याला जायचा. येरमाळा म्हणलं की मी पण एक्साइटेड असतो. मला मी असा कधीच बाहेर निघत नाही, एसीतच असतो चोवीस तास मी एसी मध्ये. काम बी कंपनीत एसीतच करतो, घरात पण एसीतच असतो. पण येरमाळा म्हणलं की ऊन ताण नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, सगळी माझी माणसं, तुम्ही सगळी माझं परिवार आहेत, तुम्ही सगळं घरी गणगोत आहेत माझं. ये ना, ये ना बाबा ये. तुम्ही सगळेजण माझा परिवार आहेत आणि तुम्हाला पण असं वाटतंय, मस्त नुसतं मलाच नाही वाटत तर तुम्हाला पण वाटू शकतं असं की लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा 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 हो. कारण मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे. बघा, मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे आणि शहाणेपणाचा माझ्या तो एक तर्क आहे. आता बऱ्याच जणांना कळतंय, मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे, शहाणेपणाचा माझ्या तो एक तर्क आहे. अरे मूर्खच जर का नसते तर शहाणे का आले असते? होय वहिनी? हा लपल्याच वहिनी, त्यांना लगेच हिशोब कळला ना कुणाला बोलतात काय बोलतात ती. मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे, शहाणेपणाचा माझ्या तो एक तर्क आहे. मूर्खच जर का नसते तर शहाणे का कळाले असते? आणि तू आणि मी या शब्दात फरक आहे. मूर्खांना जाणणारा मी एक मूर्ख आहे. कारण लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. ती येडी म्हणजे अशी येडी आहे, ती नुसती एकटीच येडी नाही, ती आपल्याला बी येडं करते. हा उसको तो येडाबाई बोलते. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. जिच्या अंगात छप्पन खोडी आहे, जिच्या अंगात छप्पन खोडी आहे, अरे ती येरमाळ्याची येडी आहे. म्हणून मला सांगायचंय, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा, लय आनंद मोठा येरमाळ्याला जायचा. मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा, मी येड्यावानी येडा हाय त्या येडा माईचा. सत्वाची येडू सरी ग, सत्वाची येडू सरी ग. इथं जेवढे सगळे थांबलेले आहेत त्यांच्या प्रत्येकाचं अंतकरण असं आहे की येडाबाई म्हणलं की लगेच तल्लक बुद्धी होती, लगेच शुद्धीवर येतात माणसं. कारण सत्वाची येडू सरी ग, नाव घेता येते तर तरी ग, हा, नाव घेता हो, मनात ठेवली जी इच्छा, मनात ठेवली जी इच्छा, कवनक करते या पुरी ग.
कवन करती पुरी कवन करती पुरी.
प्रत्येकाला काय ना काय अनुभव आहे. इकडे यायला काही येडे नाहीत तुम्ही, प्रत्येकाला अनुभव आहे. भीमगिरी महाराज बार्शीकर कुठे आहेत ते? अरे वा वा, क्या बात आहे. भीमगिरी महाराजांची आठवण तुम्ही आज आणून दिली. आमचे खूप स्नेही होते आणि माझ्या परिचित होते ते.